टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बोलतोय, मीच बोलतोय. कोण बोलतोय मॅडम आपण?
मी धनी. तर विषय असा आहे की माझी आई गावी असते आणि जुन्नरमधलं एक कपल आहे शिरसाट म्हणून.
360.
तर ते गावाला गेले, ते मार्केटिंगचं काम करतात.
अच्छा.
तर माझ्या आईला त्यांनी ना नाही नाही, हे आपल्या छोट्या छोट्या कंपन्या असतात नाही का.
अच्छा, शेअर मार्केटिंगचा? हां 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 हां.
हां, तर मग त्यांनी ना तिला असं प्लॅन समजून सांगितला की एक अमेझ मंत्रा नावाची कंपनी आली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही ₹2000 इन्व्हेस्ट केले की तुम्हाला डेली ₹20 चालू होऊन जातील. हां, आणि जे तुम्ही ₹2000 तुमचे भरणार आहे ते 2000 पण तुमचे वाया जात नाही.
बर.
त्याच्यामध्ये तुम्ही मॉलला जाऊन शॉपिंग करू शकता किंवा किराणा भरू शकता.
बर.
आता परिस्थिती अशी आहे की माझे वडील कोरोनामध्ये गेले, माझी आई मशीन काम करते, गावाला एकटीच असते. आता जे काही तिच्याकडे साचवलेले पैसे असतील किंवा काय, तिने माझ्या नावचे पण 2 टाकले, तिच्या सुनेच्या नावचे पण 2 टाकले आणि स्वतःचे पण 2 टाकले, असे टोटल ₹6000 टाकले.
बर.
मग ह्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांना म्हणत होतो की आम्हाला ते कार्ड बनवून द्या, आम्ही शॉपिंग करतो. काय, तर ते प्रत्येक वेळेस आम्हाला सांगायचे की नाही तुम्ही मीटिंग अटेंड करा आणि मग मी तुम्हाला आमच्या सरांचा नंबर देते, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. मग त्या सरांना फोन केल्याच्या नंतर ते सर म्हटले की आता काय करायला लागेल, तुम्हाला मेंबर टाकायला लागतील.
बर.
आम्हाला शुअरिटी नाही आहे, आम्हालाच अजून काही मिळालं नाही तर आम्ही मेंबर कसे करणार?
बर.
तुम्ही आमचं काढून द्या, आम्हाला शुअरिटी आली की आम्ही समोर करू शकतो काम.
बर.
मग आम्ही म्हटलं की तुम्ही आमचं तर करून द्या. नाही म्हणे ते होत नाही आता, ते थोडासा प्रॉब्लेम सुरू आहे, मग ते नंतर करावं लागेल असं तसं सांगितलं. बरं ठीक आहे, मग ते 20-20 रुपयांनी जी रक्कम जमा झाली, जे काही 1800 असतील 2000 असेल, तुम्ही म्हटलं त्यांना ते विड्रॉल करता येतात, मग ते विड्रॉल करून द्या आम्हाला. आता भाऊ विषय असा आहे की ते फक्त वॉलेटला दिसतात बरं का पैसे, ते काय अकाउंटला ट्रान्सफर होत नाही आणि ते काही बाहेरही निघत नाही आहे.
किती?
जे काय असतील ते आता समजा माझे असतील 1500-1700, माझ्या आईचे असतील 2000, माझ्या वहिनीचे असतील 1500-1700 आणि प्लस आपण 2-2 हजार रुपये भरले ते.
टोटल फॅमिलीचे पैसे किती भरलात तुम्ही टोटल?
आता आपण 6च भरलेले आहेत. आम्ही काय म्हटलं की आता जे तुम्ही म्हटलं ते ना 20-20 रुपये येणार आहे, तो विषय सोडून द्या, आम्हाला ते पैसे नको. तुम्ही म्हणता ना कंपनीकडनं येत आहेत किंवा काय, तेही नको आम्हाला. फक्त आम्ही जे काही तुमच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती 2-2 हजारांनी, तुम्ही आम्हाला फसवलंय, आमच्याबरोबर फ्रॉड केलाय, आम्हाला फक्त आमचे ₹6000 रिटर्न द्या.
बर.
बरोबर की नाही? नसेल तुम्हाला ते पैसे द्यायचे, तुम्ही म्हणता ना कंपनी चालू आहे, कंपनीमध्ये ID आहे, तुम्ही आमच्यासाठी थोडा वेळ काढा, आम्हाला इथे येऊन ते कार्ड बनवून द्या, तुम्हाला आम्ही पैसे विड्रॉल करून द्या, आम्ही एक शब्द नाही तुम्हाला बोलणार नाही.
हं.
साधी गोष्ट आहे नाही. ते आडव्यात जायला लागले, मग आम्ही पण आडव्यात जायला लागलो.
हं, हं.
बर.
ते परवा काय केलं प्रदीप भाऊने, त्याचा फोटो सर्च केला आणि त्या फोटोचं आहे ना खाली जाहीर निषेध लिहिलं आणि हा माणूस महिलांची फसवणूक करतो असं लिहिलं. काय तो फोटो त्यांनी मला पाठवला. मला म्हणे हे पाठवायचं का त्याला, तर मी म्हटलं नको भाऊ. पण त्यांनी काय त्या माणसाला पाठवलं होतं वाटतं, त्यांनी ते पाहिलं होतं. पण तो म्हणला होता मी त्यांचे 2-4 दिवसात पैसे देऊन टाकेल, मी त्यांचे 5 पैसे नाही ठेवणार. परवा ती बाई मला कार्यारे करून खूपच बोलली मला. मग माझं डोकं सरकलं, मग मी पण तिला तो फोटो पाठवून दिला. म्हटलं तिला, म्हटलं पैसे देते का नाही सांग.
हं.
तर ती आता काय म्हणते, हे केलं ना, हे केलं ना, अरे हे केलं ना, पण मी तुला काय विचारते की हे जर व्हायरल व्हायला नको, हे जर पसरायला नको, तर तू आमचे पैसे देऊन टाक ना,
हं, हं.
एवढाच विषय आहे.
अच्छा.
आता ते द्यायला नाहीच म्हणतायत. ते म्हणतात ते कंपनी चालू आहे आणि कंपनीमध्ये ह्यांच्या ID आहे, आम्ही काय पैसे खिशात नाही घातले, आम्ही आमचे पैसे कसे काय देऊ असं.
बर.
तर आपल्याला त्यांच्याकडनं ते 6,000 रुपये काढायचे होते.
बर, ठीक आहे. आणि दुसरी एक गोष्ट मला एक सांगा, त्या माणसाचा परिचय तुम्हाला कुठून कुठून कॉन्टॅक्ट भेटला त्याचा?
ते आमच्या समाजाचाच आहे. ती मग ते घरी आले.
बर बर. बर.
ती बाई तर आता डायरेक्ट म्हणती काय करायचं ते कर जा, हा तुला काय करायचं ते कर जा.
लेडीज समोरची की लेडीज आहे का जेंट्स आहे?
दोघंही. आता त्या माणसाने फोन बंद केले म्हणून आम्ही त्याच्या बायकोला करत होतो, त्याच्या बायकोने पण आता ब्लॉकला टाकलंय आम्हाला.
बायकोच आहे का दुसरे कोण आहे?
बायकोच आहे.
बरं, नाव काय दोन्ही?
नंतर त्याने दखल घेतली नाही त्या गोष्टीची.
बर.
आणि मी त्यांना काय म्हटलं की हे बघा, तुमच्या ग्रुपवर मला असे बरेच लोक सापडलेत की जे तक्रारी करतायत की हे सगळं फ्रॉड चालू आहे, आपल्याला चुत्या बनायचं काम चालवलंय म्हणून. तर म्हटलं ते लोक जर माझ्याबरोबर उभे राहिले ना मग तुम्हाला लय अवघड जाईल, तुम्हाला सगळ्यांचंच द्यावं लागेल. मग मग मला
आता तुमच्या माहितीच तो आणि जे मी काम करतोय सोशल मीडियावर माझ्या माहितीचं तुम्हाला सांगतोय, असे जे शेअर मार्केटिंगच्या नावानं तुम्ही म्हणता छोट्या मोठ्या कंपनीचे रोजचे माझ्याकडे 100-150 कॉल असतात. ऐकून घ्या मी काय बोलतोय तर.
बरं. हं.
आणि मॅडम ह्याच्यामध्ये तुम्ही पुण्यामध्ये आहे म्हणल्यावर तुम्ही त्यामध्ये सतर्क राहायला पाहिजे अशा छोट्या अशा फ्रॉड गोष्टीपासून. आणि विचार केला पाहिजे की तुम्ही तिथे सिटीमध्ये राहून तुमच्यासोबत फसवणूक होत मला विचार खेड्यामधल्या लोकांचा कसं विचार करता?
हं, हं, हं. नाही नाही नाही, ते माझ्या आईनेच भरले होते. तिला वाटलं की चल बाबा हिचे पण भरू आपण, हिलाही येतील पैसे म्हणून. मी नव्हते भरले.
हे सगळे फ्रॉड आहेत, फ्रॉड. तुम्हालाच नाही, तुमच्या अगोदर लोकांना भरपूर भरपूर लोकांना फसवलेत त्यांनी.
हं.
तुम्हालाच नाही ते. आणि तुम्ही जे म्हणताय ना कॉल रेकॉर्डिंग युट्यूबला फेसबुकला असं टाकू नका, माझं टाकण्याचा अर्थ तुम्हाला मुद्दा माहिती आहे मॅडम, का बरं टाकतो मी?
हं, हं. हं.
जसे तुम्ही एक तुमच्या आई वगैरे आता तुम्ही जे माता भगिनी आपले फसवतात असं असं फसवेगिरी हां, मग असे असल्या फ्रॉड गोष्टीपासून सावधान आणि सतर्क राहण्यासाठी मी ते व्हिडिओ टाकत असतो.
फसले दुसरे फसायला नको. हं, हं, हं.
हां, म्हणजे असे 2000 रुपये म्हणल्यावर काय मोठी गोष्ट, आपल्याला मोठी गोष्ट आहे, मोठ्या लोकांना मोठी गोष्ट नाही.
नाहीये.
2000 रुपयासाठी किती स्ट्रगल आणि किती काम केलं पाहिजे आपल्याला माहिती आहे.
मग?
हां, मग त्यासाठी हा व्हिडिओ टाकण्याचा, कॉल रेकॉर्डिंग करण्याचा अर्थ माझा असा असतो. पण लोक समोर काय करतात, एक एक गैरसमज करून घेतात.
हं, हं, हं. हो, हो.
हम्म.
नाही, आता हे कसं आमचं समाजातलं पण पडतं आणि मग ते 6,000 रुपयेच आहे पण आपण
नाही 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 मॅडम, मी असं जात, तुम्ही सिटीमध्ये राहून जात पात समाज असं विचार करायचं काय?
<chuckles>
समाज तुमचा समाज मी विचारलो का नाही, तुमचं जात विचारलो का नाही?
हं, हं.
आपलं माणूस एक माझं एक माणुसकीच्या नात्याने मी काम करतोय.
तसं नाही. हं, हं, हं.
त्या माणसाचा नंबर असेल तर सांगा, मी त्याला चांगला धडा शिकवतो त्याला. मी नंबर चालू आहे का बंद आहे त्याचं?
हां. नंबर चालू आहे, फक्त आमचेच उचलत नाही.
दुसऱ्याचं?
हां, उचलतो.
दुसऱ्याचं उचलतो का?
हं, हं.
बरं, नाव सांगा त्यांचं.
कैलास शिरसाट.
कैलास शिरसाट. आणि त्याच्या बायकोचं?
अनुराधा शिरसाट. चालू आहे आणि तिकडं तुम्ही खरेदी करू शकता. आता ते कंपनीच्या लिंक पाठवतात, ते काहीच ओपन होत नाही, कशावरच काही होत नाहीये.
बरं बरं.
हं. मग मी काय म्हटलं की आम्हालाही कुठलं भांडण करायचं नाही.
तुम्ही काय करता?
तुम्ही म्हणता ना कंपनी चालू आहे, मग तुम्ही स्वतः आम्हाला करून द्या ना. तुम्ही जसे पैसे घेतले ना स्वतः, तसं आम्हाला ते स्वतः सगळ्या गोष्टी करून द्या. ठीक आहे, आम्हाला अडाणी समजा तुम्ही, आम्हाला काहीच येत नाही त्यातलं, तुम्ही करून द्या ना.
हम्म.
बरोबर ना? भांडायचा विषयच येत नाही.
बरोबर. ठीक आहे, काय हरकत नाही. त्यांचं बघू, त्या माणसाचा नंबर सांगा मला.
तुमचा हा ऐका ना, तुमचा
तुम्हाला कोणाच्या नावाने ओळखतो तो?
बेबीताई पवार.
पेरीताई?
पवार.
पेरीताई पवार का?
पण तिचं नाव घेतलं की मग तिला, ती एकटी असती, मग तिला आम्ही गावाला येतो तुझ्याकडं असं तसं.
हां हां.
हं.
बरं, सांगा नंबर, मी बघू त्यांना कॉन्टॅक्ट करतो.
हं. कधी लगेच करताय का?
हो, आता लगेच, माझ्याकडे लगेच असते, मला टाइम भेटला तर आता पण.
पण भाऊ रेकॉर्डिंग व्हायरल करू नका, आपल्यातच ठेवा प्लीज.
अहो मॅडम, मी कशासाठी सांगतोय तुम्हाला गोष्ट मला सांगा.
<chuckles> हं.
1000 रुपये 2000 रुपयेसाठी लोक तिथे पुण्यामध्ये कंपनीमध्ये काय काय काम करतात तुम्हाला माहिती आहे ना मॅडम? असे गरीब लोक त्यामध्ये फसू नये त्यासाठी ह्या माणसा फ्रॉड माणसापासून, असल्या फ्रॉड माणसापासून लांब राहावं, सतर्क राहावं म्हणून असा व्हिडिओ मी टाकत असतो. टाकण्याचा उद्देश हा माझा म्हणजे तुम्ही हां.
नाही नाही, तुम्ही ऐका ना, इतरांचे टाका पण माझा नका टाकू प्लीज, रिक्वेस्ट आहे माझी. मला फक्त एवढं काम करून द्या.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कैलास सिरसाट बोलतोय का?
हां हां, बोला.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां हां.
ते माझ्याकडे कंप्लेंट आले, ते बेबीताई पवार आहे, त्यांचा काय विषय आहे? ते शेअर मार्केटिंगच्या नावानं काहीतरी पैसे घेतले म्हणतात त्यांच्याकडून, काय विषय आहे?
हां, हॅलो सर, नमस्ते.
नमस्ते, कोण बोलतोय आपण?
मी त्यांची मिसेस बोलते सर.
बर, हां बोला मॅडम.
काय नाही, काय तक्रार आली म्हटलं?
माझ्याकडे ते बेबीताई पवार यांच्याकडे काय तर तुम्ही शेअर मार्केटिंगच्या नावानं काहीतरी पैसे घेतलात म्हणून सांगतात ते.
शेअर मार्केटिंगचं नाही सर ते.
हां.
मार्केटिंग आहे, पण अमेज मंत्र म्हणून कंपनी आहे.
बर.
आत्ता पण चालू आहे कंपनी, काय बंद नाही आहेत आणि त्यांच्या ID स्वतःच्या तिथं.
बरं, तुम्ही प्रॉपर कुठले मॅडम तुम्ही?
2-2 हजार रुपये. हं. काय काय?
प्रॉपर कुठले म्हणलो तुम्ही? तुमचे मिस्टर कुठले आहेत प्रॉपर?
जुन्नरचे आम्ही.
जुन्नरचे का? जुन्नरमध्ये कुठे असता तुम्ही?
हो. जुन्नरमध्येच आहे, गावामध्ये.
अच्छा अच्छा, जुन्नरमध्ये नगर वगैरे असेल ना, कुठे असता तुम्ही? तुमचं ऑफिस वगैरे असेल ना तुमचं लोकेशन तिथे?
काय काय? ऑफिस इकडं नाही आहे सर, आम्ही कंपनीचं काम करतो आहे. कंपनीचं ऑफिस पुण्यामध्ये आहे.
ठीक आहे, ऐकून घ्या आणि ह्याच्या पुढे तसे धंदे बंद करा आणि ह्याच्या पुढे तसं काय करू नका. ते गरीब लोक आहेत, त्यांचे पैसे काय आहेत ते परत करून टाका.
अहो सर, ऐका ऐका ऐका, तुम्हाला सांगते, त्यांना सगळा प्लॅन सांगितला, झूम मिटिंगचं पाठवतो आम्ही आणि कंपनी चालू आहे, कंपनी काय बंद नाही आहे.
हां.
त्यांच्या ID password टाकलं तर तिथं ID number येतात ते, त्याच्यावरती 2000च्या IDवरती 4000 रुपये पण आहे, तिथं खरेदी करायची फक्त. आम्ही त्यांना पहिलं पण तेच सांगितलं होतं आणि आत्ता पण तेच सांगतो. आणि कंपनी काय बंद झालेली नाही आहे. त्यांना पूर्ण माहिती सांगून त्याच्यानंतर त्यांनी हे बघा, ऐका.
मग तुम्ही काय करा, तुम्ही म्हणता ना ते पैसे आहेत त्यांच्या अकाउंटवरती, मग तुम्ही काय करा, तुम्ही जावा तिथे, त्यांना काय पाहिजे एकदा त्यांना कुठे काय शॉपिंग करायचं ते करून द्या मग तुमचं.
अहो सर, ऐका ना, तुम्हाला मी काय सांगते, त्याच्यावरतीच ID number password टाकलं, स्वतःच्याच मोबाईलवरती ओपन करून सगळं करायचं आहे ते. तिथंच OTP वगैरे त्यांच्या मोबाईल येणार आहे. आम्हाला काय, मी त्यांना साईट टाकून दिली सकाळी सकाळी, कसं ओपन करायचं ते सगळं पाठवले मी त्यांना. का असं नाही का मी त्यांना काहीच नाही सांगितलं.
मॅडम, तुम्ही जे 12 भानगडे सांगताय ते सगळे अगोदर चौकशी करून बसलेत म्हणतात ते लोक. काहीच होत नाही याच्यामध्ये, फक्त आमच्यासोबत फ्रॉड झाले भैया. त्यांना एकदा सांगा तुम्ही जर मदत करा, नाही तर आम्ही जाऊन यांच्यावरती पोलीस कंप्लेंट करतो भैया.
अहो अहो सर, ऐका तुम्ही.
फक्त पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला फक्त मदत करा म्हणून सांगाले. कशाला 12 भानगडे कशाला करताय?
अहो सर, पोलीस कंप्लेंट कोणावर करणार? कंपनीवरती करणार का आमच्यावरती करणार सांगा तुम्ही?
तुमच्यावरती करता म्हणतात त्यांनी.
आमच्यावरती करायचं काय कारण? आम्ही जे पैसे दिले ते त्यांच्याकडे, आम्ही कंपनीला पाठवले, कंपनीमध्ये त्यांचे ID आहे, त्यांच्याकडे प्रूफ आहे ते.
आता तुमच्यावरती करण्याचं कारण म्हणजे काय, कंपनी मला सांगा, कंपनी काय तिथेपर्यंत गेले होते का? तिथेपर्यंत कोणी गेले होते?
काय काय?
तुम्ही आणि तुमचे मिस्टर. तुमच्यावरतीच करणार ना तिने.
हां.
हां, मग आमच्यावरती विश्वास ठेवून केला, आम्ही कुठं नाही म्हणतोय, पण आता त्यांच्या ऐका सर, ऐका, तिथं जर ID त्यांची ऐका तुम्ही.
मग ह्यासाठी तुम्हाला म्हणतोय मॅडम, माझं एक मिनिट ऐकून घ्या. ह्यासाठी तुमचा माझा बोलण्याचा अर्थ पहिले समजून घ्या. काय ते विषय त्यांना फोन करा आणि गोडीत काय ते विषय मिटवून घ्या ते.
अहो सर, त्यांना फोन केल्यावरती ते गोडीत बोलती नाही आहे, वाकडं तिकडं बोलतात, विनाकारण शब्दानी शब्द.
हा, मग ह्यासाठीच म्हणतोय मी, ह्यासाठीच म्हणतोय ते काय ते विषय पहिले असे विषय मिटवून टाका.
ऐका, शब्दानी शब्द. मी तुम्हाला काय सांगते, ऐका एक मिनटं,
आणि तुम्ही जे असं तुम्ही करताय ना हे चुकीचं आहे. अशा लोकांना काय फायदा होत नसतो ह्याच्यामध्ये. उगाच धोटाचं काम तुम्हाला वांद्यात जातं, दुसरं काय ते मार्ग निवडा तुम्ही. असं लोकांना येड्यात काढायचं काम करू नका. हां
ऐका ऐका एक मिनटं. येड्यात काढायचं काय? आम्ही येड्यात काम नाही का, म्हणजे आत्ता पण काम चालू आहे, कंपनी अजून पण चालू आहे, तुम्हाला सांग.
हो मॅडम, तुम्ही काम करताय, तुम्ही कंपनीचे तुम्ही करत असेल, तुमच्या कंपनीत चांगलं वाटत असेल, तुम्हाला बेनिफिट भेटत असेल, चांगलं वाटते मला.
हो सर, आम्ही त्यांना पूर्ण माहिती सांगूनच केलेलं आहे.
पण त्याच्यामुळे लोकांना त्रास होतोय. लोकांचे पैसे याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतात काहीतरी अशाना, त्यामध्ये अशा जे दुर्दशा होते ना, त्यासाठी तुम्हाला सांगतोय
अहो सर, मी तुम्हाला काय सांगते, तिथं आहे सगळं त्यांचं, त्यांच्या मोबाईलवरूनच खरेदी करायची आहे, ऑनलाईन खरेदी आहे ती, काही दुकानामध्ये जाऊन नाही करायची, ऑनलाईन खरेदी त्यांच्या याच्यावरूनच.
मॅडम. एक मिनिट ऐकून घ्या. हो हॅलो मॅडम, मॅडम एक मिनिट ऐकून घ्या माझं. मी काय म्हणतोय, त्यांनी पूर्ण चौकशी करून बसलेत म्हणतात. तर दादा मी भरपूर ह्याच्यामध्ये प्रयत्न केले, ह्याच्यामध्ये काय सुद्धा होत नाही.
हो, चौकशी करून बसते, तुम्हाला तेच सांगितलं त्यांनी काय चौकशी.
नुसतं आम्हाला येड्यात काढायचं काम आहे, इकडं फिरवा तिकडं फिरवा, नुसतं फिरवायचं कामच करतात ते, असं म्हणाले ते.
ऐका ऐका सर, ऐका ना एक मिनटं. अहो सर, कंपनी पण चालू आहे, ID open करून मी आत्ता पण दाखवू शकते, तसं काहीच नाही. ती साईट फक्त क्रोमवरती टाकायची आहे, साईट ओपन होते, ID password त्यांच्याकडेच आहे, त्यांच्या मोबाईलमध्ये, आमच्याकडे नाही त्यांच्या ID password.
मग तुम्ही काय करा, तुम्ही जावा तिथं समक्ष जाऊन ते जाऊन भेटून काय ते विषय मिटून टाका.
चालू करून ID.
हां, तुम्ही म्हणताय ना तुमची ID वगैरे तुम्ही म्हणताय ना सगळं तुमच्याकडे.
हो सर, पण एवढं पण अडाणीपणाचा कळस नसावा, काय अडाणी नाही ते, त्यांना बाकीचं सगळं त्यांनी जाहीर निषेध म्हणून माझ्या नवऱ्याची पण पोस्ट घेतली त्या दिवशी.
अहो तुम्ही म्हणताय अडाणी, एक मिनिट बरं ठीक आहे, त्यांनी अडाणी आहेत असं समजून घ्या तुम्ही. तुमचं ऐकून घ्या, तुमचं जर पूर्ण काम प्रामाणिक असेल, मी काय म्हणतोय तुमचं, हो मॅडम एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या, तुमचं काम पूर्ण प्रामाणिक आहे ना, मग ते लोक अडाणी समजा, तुम्ही जावा आणि ते विषय काय ते मिटून टाका ना.
असं नाही. अहो सर, बाकीचं सगळं करता येतं ते नाही करता का त्यांना मग?
वारंवार वारंवार तुमच्याबद्दल.
हो सर, पण ते ऑनलाईनच करायचं आहे ना, फोनवरूनच करायचं आहे ना. ते आम्हाला त्यांनी समोर जायचं हे पण नाही ठेवलं, ते आम्हाला योग्यच नाही वाटत, ते असे बोलतात, त्याच्यामुळे आम्हाला त्यांची गाठ पण घ्यायची हेच नाही राहिली, तुम्हाला सांगते, एवढं बोलले ते आम्हाला, तुम्हाला सांगते.
मग आता तुम्हाला आता नेमकं तुम्हाला काय करायचं मग ह्याच्यामध्ये? तुम्ही जात नाही म्हणल्यावर काय करायचं नेमकं ह्याच्यामध्ये तुम्हाला आता?
काय करायचं म्हणजे त्याच्या, ऐका, आम्ही त्यांना साईट पाठवली, ती ओपन करायची, त्याच्यावरूनच खरेदी करायची ऑनलाईन, बाकी काहीच नाही विषय.
काही सुद्धा त्यामध्ये ते सगळं सगळं तुम्ही पाठवलं, सगळं फॉलो करून बघितले, त्यांनी काही सुद्धा होत नाही म्हणतात त्यामध्ये, काहीच होत नाही.
हो सर, होते होते. ऐका, मी तुम्हाला साईट टाकते, तुम्ही ह्या IDवरती, ह्या मी जी साईट टाकते ना, तुमचा हा व्हॉट्सअप नंबर आहे का?
मला ऐकून घ्या मॅडम, मी काय तसलं रिकाम तिकडं माणूस नाही. माझ्याकडे तुमच्यासारखे रोजचे हजारो कंप्लेंट आहेत. मी ते बघू का आता तुमची साईड बघत बसू? आता मी दुसरी एक गोष्ट ऐकून घ्या माझं, ते त्यांनी तुम्हाला फोन करतील का ऐकून घ्या, तुम्हाला काय गोडीत विषय मिटवणार आहे त्यांना का पाठवू का पोलीस स्टेशनला सांगा आता मला.
मग आम्ही चालू कंपनी सर, बंद नाही ना आमच्यावर त्यांनी जर हे केलं तर. काय काय?
तुम्ही हा विषय गोडीत मिटवणार आहे का त्यांना पाठवू द्या पोलीस स्टेशनला म्हणलो मी.
हां, तसं काही नाही, आम्ही सांगू शकतो कंपनीकडे ID त्यांच्या, आमच्याकडे प्रूफ आहे दाखवायला सर.
हो ठीक आहे चालेल. कंपनीचा आयडेंटिटी नाही, कंपनीचा रूल नाही, तुम्ही तिथे रूल तिथे त्या रूलमध्ये तुम्ही येतात, लक्षात ठेवा. कंपनी तिथेपर्यंत गेले नाही, ऐकून घ्या, कंपनी तिथेपर्यंत त्यांच्या घरापर्यंत कंपनी गेले होती का नाही?
हां आहे, आम्ही मान्य आहे म्हणून पण.
तिथेपर्यंत कोणी गेला? तुम्ही. तुम्हाला कळत पाहिजे ना.
अहो सर ऐका, एखादा प्लॅन जर मी तुम्हाला सांगत असेल तुम्हाला पटलं तरच तुम्ही पैसे भरणार आहे ना, बरोबर ना?
हा, मग तुम्ही असे लोकांना पटल्यानंतर त्यांना मग तुम्ही असं जर काय तर आशा दाखवत असेल, असं तुम्ही जर आशा काय तर दाखवत असेल तर लोक पैसे भरणार ना त्यामध्ये.
तुम्हाला जर पटलं तरच तुम्ही पैसे भरत असेल तर बरं ऐका, त्यांनी असं माहिती.
नंतर पुढे चलून लोकांना फराड होते म्हणून त्यांना काय माहिती, नंतर ना कळतात ना.
अहो सर, जर त्यांनी लाखो रुपये कमवले असते तर आम्हाला दिले असते काढून सांगा. या प्रश्नाचं उत्तर दे. जर त्यांनी तिथे लाखो रुपये कमवले असते ते आम्हाला दिले असते का? का तुम्हाला सांगितलं असतं मग यांनी आम्हाला लाखो रुपये कमवून दिलेत म्हणून?
मॅडम हॅलो,
हां बोला.
सोबत की एकच बात. आता तुम्हाला काय नेमकं मार्ग काढायचं आहे मध्ये?
अहो सर, तुम्हाला मी तेच सांगते, तिथं ID password त्यांच्याकडेच आहे, ते टाकायचे. मी साईट दिली, सगळं सांगितलं त्यांना कसं करायचं.
मग तुम्ही जाऊन करा ना, जाऊन मग तुम्ही जाऊन करा ना, तुम्ही का बरं जाऊ शकत नाही?
अहो आम्ही लांब आहे इकडं राहायला जुन्नरला, ते पुण्याला, आम्ही नाही जात तिकडे स्वतः.
मग तुमचं कधी तर एक मिनिट, कधी तर तुमचा दौरा असेलच ना. फक्त असं लोकांना फक्त एक मिनिट, आता लांब आहे म्हणताय तुम्ही, आता लांब आहे म्हणताय का?
हां मग जेव्हा दौरा असेल तेव्हा आम्ही जाऊ. तेव्हा ऐका ना, जेव्हा आमचं दौरा असेल ना तेव्हा आम्ही जाऊ.
आता आता त्यावेळी तुम्ही कंपनीचं काम करताय म्हणता, आता कंपनीचं काम करताय मग आता लांब आहे का म्हणताय तुम्ही?
आमचं तिकडं काम असेल ना तेव्हा जाऊन करू.
असे कुठे धंदे तुमचे?
आता आम्हाला नागपूरला जायचं आठवड्यासाठी सर, उद्या आम्ही नाही लगेच जाऊ शकत लगेच.
अहो काय येड्यात काढायचं काम आहे. असं जर करत असेल तर पूर्ण तुमचं रॅकेट बाहेर काढेल मी सांगायला मी. तुम्ही साधे साधे हां चालेल का?
हां चालेल चालेल चालेल, ओके.
ठीक आहे, चालेल, ठीक आहे, ओके. आता बघा तुमचं मग, ठीक आहे, पूर्ण रॅकेट कसं बाहेर काढायचं बघा तुम्ही.
हो चालेल, हो चालेल.
ठीक आहे, आता तुमचं असं म्हणताय ना लोकांना खपवायचं काम करताय ना असं, तर असं चालू देणार लक्षात ठेवा.
अहो सर, मग तुम्ही पण ऐकून घेता का? मी तुम्हाला काय सांगते, कंपनी यांच्या आय आम्ही सांगितलंय सगळं त्यांना.
नाही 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 नाही, मी आता तुम्हाला एक मिनिट ऐकून घ्या. अशा जरा गोरगरीब लोकांना जरा असं फसवत असेल ना मग ठीक आहे, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेच्या माध्यमातून ठीक आहे, तर तुम्हाला टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेकडून चांगला धडा शिकवता येतील.
आम्ही फसवत नाही. ऐका, त्या दिवशी ऐका ऐका, तुम्हीच ऐका सर, त्या दिवशी.
थांबा आता तुम्ही बरोबर, तुम्ही तुम्हाला असं जरा लोकांना जर लुबाडायचं काम करत असेल ना, ठीक आहे, बघा आता तुम्ही, ओके ठेवा तुम्ही.
अहो सर, तुम्हाला मी काय म्हणते, तुम्ही ऐकून घेता का? आम्ही लुबाडीत नाही सर, आम्ही तुम्हाला अजून पण सांगते, त्यांचा ID वगैरे तिथं.
हां ठीक आहे, ठीक आहे, बघा बघा आता तुमच्या जुन्नर तुमच्या जुन्नर तालुक्यामध्ये तुमच्यावरती.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां बोला.
हो मॅडम, ते नवरा आणि त्याची बायको बोल बच्चन एक नंबर. तुम्हाला भरपूर लोकांना फसवले दिसते तिने.
हो. <laughs> काय म्हटले?
मी त्यांना बोललो की त्यांनी नाही म्हणतात, तुम्हाला साईड पाठवले म्हणतात, तर त्यांना ते साईडवरती ओपन करायला लावा, ते साईडवरती काम होऊन जाईल असं म्हणतात ते.
ते तसंच सांगतायत आज किती दिवस झाले.
काढायला दिसत नाही. काय करा तुम्ही, हा कुठं ना कुठं झालंय
आ?
हा जो मॅटर झालाय, पुण्यामध्ये झालाय का जुन्नरमध्ये झालाय?
नाही ते म्हणजे जुन्नरमधलाच माणूस आहे तो, असं सगळीकडे फिरतोय हे काम करत, लोकांचं जॉईनिंग हे ते.
मॅडम मी काय म्हणतोय, हा विषय तुमच्या घरी झालाय का जुन्नर तालुक्यामध्ये झालाय, पुण्यात झालाय म्हणतोय विषय, तुमचं लोकेशन विचारतोय मी.
जुन्नर.
जुन्नरमध्ये झाले ना? तुम्ही काय जुन्नरच्या तिकडे पोलीस स्टेशनमध्ये जावा आणि तिथे जाऊन कंप्लीट करा.
हो.
तिथे तुम्हाला मदत लागल्यास सांगा, मी मग बोलतो तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये, कुठल्याही इंचार्ज असू द्या तिथं.
बरं बरं, मग ते काय म्हणजे तुम्ही म्हटले का त्यांना की त्यांची त्यांना रिटर्न द्या म्हणून?
काय म्हणलं नाही भैया, आम्ही कसं द्यावं त्यांना, आम्ही तर त्यांना पाठवलंय सगळं साईड. मग जावा मग तुम्ही, तुम्हाला म्हणताय ना, मग त्यांच्या घरी तिथे जाऊन करा तुम्ही.
हं.
नाही त्यांच्या जाण्यात काय, त्यांच्या घरी जाण्यासारखं काही ठेवलंच नाही म्हणतात.
बरोबर. हां.
हां असं सांगायला मग अशा लोकांना एडत काढायचं काम करायला ते.
हो का? हं.
ठीक आहे, तुम्ही काय करा, जावा तुम्ही तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये बिंदासपणे जावा.
बरं.
मी तिथे बोलते, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मला फोन करा, मी बोलतो त्यांना.
बरं बरं, पण आता ते जुन्नर खूप लांब आहे इथून पुण्यातून. मग आता जेव्हा जमेल तेव्हा.
तुमचा दौरा ना तुमचा दौरा तिकडे तुमचं जरा असं घोळ झालं म्हणलं, तुम्ही दौराच काढावा लागेल ना तुम्ही तिथे जाऊन.
हां. हो हो हो, ते आता मग माझ्या आईने केलं आहे ना, आईच्या अकाउंटवरूनच पैसे गेले, मग आईला गावावरून बोलवून घ्यायला लागेल, असं करायला लागेल.
बघा, ठीक आहे, ठीक आहे, बघा.
चालेल, ओके, thank.